नमस्कार, स्वागत आहे तुमचं Me_n किचनमध्ये. सध्या मस्त स्ट्रॉबेरीचं सीझन आहे आणि असं म्हणतात की सीझनल फ्रूट्स हे खाल्ले पाहिजेत, पण बऱ्याच वेळा काय होतं, स्ट्रॉबेरीज हे आंबट निघतात. मग अशा आंबट असलेल्या स्ट्रॉबेरीचं करायचं काय, तर त्यासाठीच मी ही एक Recipe बनवली आहे आणि ती म्हणजे स्ट्रॉबेरीचा Sheera. ह्या आंबट स्ट्रॉबेरीचा छान उपयोगही होईल आणि आपल्याला एक मस्त गोड असा पदार्थही खायला मिळेल. तर चला तर मग आपण सुरुवात करूया. तर पहिल्यांदा काय करायचं, स्ट्रॉबेरी व्यवस्थित धुवून घ्यायच्या, धुतल्यानंतर त्या पुसून घ्यायच्या आणि मग त्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे. छोटे काप केले की ते लवकर शिजले जातात आणि शिऱ्याला छान गुलाबी रंग येतो. अशा प्रकारे सगळ्या क-, स्ट्रॉबेरीज कट करून घ्यायच्या आणि नंतर पॅनमध्ये एक चमचा तूप घालून त्याच्यामध्ये रवा भाजून घ्यायचा. इथे मी एक कप रवा घेतला आहे. रवा मंद आचेवर लालसर भाजून घ्यायचा, म्हणजे शिऱ्याला चांगला चव येते आणि Sheera हा चिकट होत नाही. असा एकदम सुट्टा होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा. रवा भाजून झाला की मग पॅनमध्ये अर्धी वाटी तूप घालून घ्यायचं आणि तूप वितळलं की मग त्याच्यामध्ये स्ट्रॉबेरीचे काप घालायचे. हे काप आपल्याला दोन मिनिट परतवून घ्यायचे आहेत. दोन मिनिट झाले की स्ट्रॉबेरी ही मऊ पडायला लागते आणि मग ती मॅश करायला इझी जाते. अशा मॅशरच्या पद्धतीने ती व्यवस्थित मॅश करून घ्यायची आणि मग मॅश केलेल्या स्ट्रॉबेरीमध्ये एक कप साखर घालायची व ती साखर विरघळेपर्यंत हे मिश्रण हलवत राहायचं जोपर्यंत ते चिकट होत नाही. असा चिकटपणा आला की मग त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. इथे मी एक ग्लास पाणी ओतून घेतलं आहे. पाणी ओतून झालं की मग त्याला उकळी येऊ द्यायची आणि मग उकळी आली की भाजलेला रवा हा थोडा थोडा करत टाकायचा आणि गुठळ्या ह्या व्यवस्थित फोडून घ्यायचा, म्हणजे श-, रवा हा एकजीव करून घ्यायचा. हे असा व्यवस्थित एकजीव झाला की दोन मिनिट शिजवून द्यायचा आणि नंतर दोन चमचे तूप कडकडीत गरम करून त्यात ड्रायफ्रूट्स घालायचे आणि ते वरून शिऱ्यावर ओतून घ्यायचे आणि Sheera हा एकजीव परत करून घ्यायचा. एक ते दोन मिनिट मंद आचेवर तो व्यवस्थित अजून परतवून घ्यायचा. तर आहे ना मग अगदी सोपी आणि मस्त Recipe. ह्याला फक्त दहा मिनिट लागतात आणि आपल्या आंबट स्ट्रॉबेरीचा पण छान उपयोग होईल आणि हा एकदम गोड आणि चवदार असा शिराही खायला मिळेल. तर तुम्ही पण ही Recipe करून बघा आणि मला सांगा की कसा होतोय स्ट्रॉबेरीचा Sheera. Recipe आवडली असेल तर लाईक करा. Thank you.